श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव अतिशय छान आहे. जालन्याला डॉक्टर गणेश वाघमारे हे एक डॉक्टर आहे. त्यांनी त्यांचा अनुभव शेअर केला आहे की परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या आयुर्वेदिक उपचाराच्या पुस्तकामधून त्यांनी जेव्हा एका पेशंटला उपचार घ्यायला लावला तेव्हा तो पेशंट कसा बरा झाला. दादा सांगतात, मी व्यवसायाने डॉक्टर आहे. प्रॅक्टिस करीत असताना दुपारी एक पेशंट माझ्याकडे आला. त्याची विचारपूस केल्यानंतर त्याला किडनी स्टोन असल्याबद्दलची त्यांनी मला माहिती दिली. पेशंट अत्यंत गरीब होता. त्याला मूत्ररोग तज्ज्ञांनी स्टोन ऑपरेशन केल्याशिवाय निघणार नाही असं सांगितलं होतं. त्यासाठी त्याला दहा ते बारा हजार खर्च येईल असं डॉक्टरांनी सांगितले. त्याच्याकडे तितके सुद्धा पैसे नव्हते. मी थोडा विचार केला व परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेला घरगुती आयुर्वेद या पुस्तकातून त्याला सात दिवस गाईचे शुद्ध तूप व डीके मालीचे चूर्ण सकाळ संध्याकाळ घ्यायला सांगितले. आश्चर्य असे की आठ दिवसानंतर तो पेशंट माझ्याकडे अतिशय आनंद व्यक्त करत होता. पंधरा एम एम जाडीचा खडा पडल्यामुळे त्याचा त्रास पूर्णपणे थांबला होता. वास्तविक पंधरा एम एम जाडीचा खडा पडणे थोडे अवघड असते, पण परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या उपचारामुळे पेशंट रोगमुक्त झाला. पुढे ते सांगतात, माझी सर्व सेवेकऱ्यांना विनंती आहे की आपल्या मार्गातील आयुर्वेदिक उपचार हे अतिशय प्रभावी असून त्यात सर्व सेवेकरांनी त्याचा अनुभव घ्या, ही सर्वांना विनंती. बघा स्वामी भक्तांनो, ठरवलं असतं तर त्या डॉक्टरनी सांगितलं पण असतं की नाही तुला ऑपरेशनच करावं लागेल, पण त्यांनी त्याला मोलाचा सल्ला दिला आणि तो पेशंट बरा झाला. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.